2024 या वर्षात निवडणुकीची रणधुमाळी सर्वांनाच पाहायला मिळाली आणि 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचे मतदान आहे ते पार पडलं आणि त्यानंतर आज 23 नोव्हेंबरची सर्वांनाच उत्सुकता होती, कारण आज विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात जाहीर होत आहे. ठिकठिकाणी जे मतदान केंद्र आहेत, मतदान जिथे मतांची मोजणी केली जात आहे त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि आता जशी जशी आकडेवारी समोर येते तसा सर्वांचाच उत्साह वाढताना दिसून येतो. तर आता ECIच्या वेबसाईटनुसार जर आपण अंदाज घेतला तर भारतीय जनता पक्ष 125 जागांनी आघाडीवर आहे, तर शिंदेची शिवसेना हे 55 जागांनी आघाडीवर आहे. त्या पाठोपाठ जर आपण पाहिलं तर अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 35 जागांनी आघाडीवर आहे, तर त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे 17 जागांनी आघाडीवर आहेत. तर ज्या ज्या दिवशी मतदान पार पडले म्हणजे 20 नोव्हेंबरला आणि त्यानंतर एक्झिट पोलचा अंदाज आला आणि तेव्हाच संपूर्ण महाराष्ट्रात असा अंदाज वर्तवला जात होता की महायुतीचं सरकार येणार आहे, भाजप हा मोठा पक्ष आहे आणि त्यांची सत्ता महाराष्ट्रात असणार आहे असा अंदाज वर्तवला जात होता. आणि आता जसं निकाल जाहीर होत आहे म्हणजे सकाळी 8 वाजता टपाली मतदानाचं जे मतदान होतं त्याची मतमोजणीला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर 8:30 वाजता EVM द्वारे जे मतदान घेण्यात आले होते त्याची मतमोजणीची सुरुवात झाली. आणि आता जशी जशी आकडेवारी समोर येते तशी प्रत्येकाची जी उत्कंठा आहे ती वाढत चालली आहे. आणि मुंबईचा जर आपण अंदाज घेतला तर महायुतीच्या 20 जागा आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीच्या 11 जागा आघाडीवर आहेत. तर ठाणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला असता तर महायुती 31 तर महाविकास आघाडी 5 जागांनी अग्रेसर आहे. यासोबत जर मराठवाड्याचा आपण विचार केला तर महायुती 35 आणि महाविकास आघाडी 9 जागांनी पुढे आहे. तर आताचा सध्याचा जर अंदाज घेतला तर असं चित्र दिसतंय की महायुती सध्या आघाडीवर आहे. तर आपल्याला आता खरं तर संपूर्ण निकालाची उत्सुकता आहे की नक्की काय निकाल लागणार आहे आणि महायुतीची सत्ता येणार की महाविकास आघाडी हे तर आपल्याला कळणारच आहे. पण या आता सध्या तरी कुठल्या मतदारसंघातून म्हणजे जे महाराष्ट्रातील 288 मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये नक्की कोणाची बाजी लागते, कोण जिंकून येते आणि कोण अग्रेसर ठरणार आहे हे आपल्याला पाहण्यासाठी तुम्ही टाइम महाराष्ट्राशी कनेक्टेड राहा. याचे सर्व अपडेट आपण दिवसभरात टाइम महाराष्ट्राच्या सोशल मीडियावर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामन चेतनसह किशोरी घायवट, टाइम महाराष्ट्र, मुंबई.